आता तुम्ही देणारच नाहीत, मग आता कायद्याने खेटायचं तुम्ही आम्हाला ठरवलंय. तुम्ही करायला तर आमच्यावरती गुन्हे, म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता कायद्यानेच खेटायचं. आता सरळ माझं तुम्हाला एक मधनयाने आव्हान आहे, राजकारण माझा मार्ग नाही, मला राजकारणाकडे ओढू नका. एक अगोदर पूर्ण ऐका, माईक तुमच्याकडे सुद्धा येणार आहे. मला माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठे करायचे. राजकारण माझा मार्ग नाही, मला त्याच्यातलं कळत नाही. माझा जन आंदोलनावर विश्वास आहे. मी राजकारणात असो अथवा नसो, मराठा समाजाच्या पाठीपासून मी 7 महिने झाले एक इंच हटलेलो नाही आणि पुढच्या आयुष्यात सुद्धा हटणार नाहीये, कारण राजकारणातलं मला कळत नाही, त्यामुळे राजकीय मार्ग माझा नाही. मराठा समाज आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं, मग कोणताही लढा लढायची वेळ आली तरी हरकत नाही. परंतु आता तुम्ही ठरवलंय प्रत्येक जिल्ह्यातून फॉर्म भरायचे. आता त्याचे परिणाम एक 10 मिनिटं शांत चित्ताने ऐका, माईक तुमच्याकडे सुद्धा येणार आहे. सगळ्यांनी ठरवलंय, मी नाही, मला माहित नाही, हा निर्णय माझा नाही. मराठा समाजाने निर्णय घेतलेला आहे. मराठा समाज माझा मालक आहे, मी मराठा समाजाचा मालक नाहीये, मुलगा म्हणून काम करतोय आणि आयुष्यभर इमानदारीनं करणार आहे. पण विषय आता दोन, जर इतके फॉर्म भरले आपणच अडचणीत येण्याची शक्यता आहे. आता राजकारण माझा मार्ग नाही, पुढेही मी राजकारणाकडे येणार नाही, मी माझ्या शब्दावर ठाम राहणार आहे. पण काय निर्णय घ्यायचा आहे तुम्हाला याच बैठकीत घ्यायचा आहे. याच्यात दोन मार्ग आहेत. राजकारण आपल्याला नको करायचं असं माझं म्हणणं आहे.
मग तुमच्या पुढे दोन पर्याय आहेत. मी राजकारणाकडे येणार नाही, मला त्याच्यात ओढू सुद्धा नका. तुमच्या लेकराला आरक्षण कसं द्यायचं ते मी बघतो. माझ्यावर मुलगा म्हणून विश्वास ठेवा. मी कुणाला फुटत आणि फिटत आणि मॅनेजर फिनेज होत नसतो. मला राजकारणाकडे ओढू नका. मला राजकारण करायचं पण नाही. पण तुम्हाला काही निर्णय जर घ्यायचा असला तर दोन प्रकारचा घ्यावा असं मी फक्त तुम्हाला सुचवतोय. आपल्याला या लोकसभा हा खूप समुद्रासारखा विषय, हा लहान विषय नाही. गांभीर्यानं विचार करा, हुशारीनं विचार करा. भावनिक होऊन पाऊल उचलून समाजाचे हार होता कामा नये. तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, मी काही म्हणणार नाही. फक्त तुम्हाला चार शब्द सांगण्याचा माझ्या ज्ञानाप्रमाणे मी प्रयत्न करतोय. मराठा समाजाला मी 7 महिन्यात हारू दिलेलं नाही. खांद्यावरती जी जबाबदारी पेलली ती तुमच्या कुटुंबातला लेकरू म्हणूनच पेलली, पार पाडली. 7 महिन्यात एकदाही समाजाचे हार होऊ दिलेले नाही. या भावनिक होण्याच्या नादात लोकसभेचा विषय हा समुद्रासारखा बलाढ्य विषय. हा जिल्हा खूप मोठा आहे. प्रत्येक वेळ किती कमी आहे किती जास्त आहे ते तुम्ही ठरवा. आणि आपला विषय लोकसभेत नाहीये, आपला विषय राज्य सरकारमध्ये, आपली राज्याच्या धर्तीवरती आपला विषय मराठा आणि कुणबी एक आहे हे देण्याचं काम सरकारच्या हातात आहे, राज्याच्या. आणि आपल्याला मराठा आणि कुणबी एक आहे कोण देत नाही तर राज्य सरकार. मग जर इथं आपल्याला देणारेच देणार नसतील तर तुम्ही देणारे बनू शकता.
केंद्रात आपला विषय माझ्या मतानं नाही. जर 10% आरक्षण आपल्याला घ्यायचं असतं, शांत चित्त नाही करायचं, 10 मिनिटात तुमच्या लक्षात येईल, मी परत तुमच्याच जागेवर येणार आहे. तुम्ही म्हणता तेच मग काही आहे का? पण मला तुम्हाला जे सांगायचं ते सांगू द्या, तुम्ही शांत चित्तानं ते ऐका, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. कित्येक तरी खासदार गेले, आत्ताची पोझिशन अशी 48 नाही 45 नाही, कमीत कमी 17 ते 18 मतदारसंघावरती मराठ्यांचं वर्चस्व आहे. 100% हे खरं आहे. इथं कोणाचा कार्यक्रम होऊ शकतो? मी म्हणणार नाही की 48 48 आपलेच येते किंवा काय ते मराठ्यांचेच येते, पण मराठा बहुल जवळपास 17 ते 18 मतदारसंघ येतं, तिथं कोणीच निवडून येऊ शकत नाही. जर मराठ्यांनी तो निर्णय घेतला तर बाकीच्यांचे बांधव सुद्धा आपल्या सोबत आहे, मग मुस्लिम बांधव, दलित बांधव सुद्धा सोबत राहणार आहे तुमच्या. नुसत्या मराठ्यांच्या जोरावरच 17-18 निघू शकते. पण तिथं मी काय सांगतो ते ऐका, आपला विषय केंद्रात नाही, आपला विषय राज्यात. आपल्यावर गुन्हे कोण दाखल करतंय? राज्य सरकार. आरक्षण कोण द्यायना? राज्य सरकार. मतदान आपण केलं, दादागिरी आपल्याला तो दाखवतो. मीडिया किंवा अनेकांना सगळ्यांना त्रास देण्याचं काम कोण करतं? राज्य सरकार. आणि मग आपलं खरं लफडं तिथं आहे. आपलं लफडं कुठं आहे? राज्य सरकार. आपण आता कुठे उभा आहेत? बाहेरचे, मंडपच्या बाहेरचे. आणि मग त्यांना तिथं उन्हात उभा करू शकता तुम्ही. निर्णय देणारे तुम्हाला जर बनायचं असेल तर आपला विषय राज्यात आहे आणि समीकरण त्यावेळेस जुळू शकतं, त्यावेळेच समीकरण जुळू शकतं. कारण त्यावेळेस जर यांनी आचारसंहिता संपल्याबरोबर आपल्याला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही दिली, मराठा आणि कुणबी एकच आहे, ह्यो नवीन कायदा जर पारित नाही केला, आपली खरी मागणी काय आहे? मराठा आणि कुणबी एक आहे. यांनी काय सांगितलं? सगळ्या सोयऱ्यांचे देतो. आता दोन्ही आपल्या संघाच्या आजपासून मराठा आणि कुणबी एक आहे, चालती जी आर काढ्यो, तुम्ही बदलले नाही बदलू नाही का? तुम्हाला बदलायला चालतं. मराठा आणि कुणबी एक आहे हे शब्द ध्यानात राहू द्या. गिरीश महाजन साहेब आंतरवालीला आले होते, ध्यानात असू द्या. त्यांनी सांगितलं होतं तुमच्या मागणीप्रमाणे जर आरक्षण द्यायचं असलं 1 महिन्याचा वेळ द्यावा लागल आणि कायदा मराठा आणि कुणबी एक याचा कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो. त्यावेळेस नोंदी होत्या 32 लाख, आता त्या झाल्या 57 लाख. एखादा कायदा पारित करायला 57 लाख नोंदींचा, म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे. विदर्भातले मराठे कुणबी, उर्वरित maharashtraतला मराठा जर कुणबी करायचा असला तर नोंदी लागतील, आधार लागेल तर 57 लाख आधार मिळालाय. याच्यापेक्षा आधार पाहिजे काय? अँब्युलन्स बोलवा पाठीमाग व्यासपीठाच्या. तुम्हाला याच्यासाठी सांगितलं मी, अंतर सोडा, 20 मिनिटात उरकितोय मी. मूळ तुमच्याच विषयात, पण तुम्ही अंतर सोडा ना, एकमेकाच्या मध्ये हवा येऊ द्या ना, खाली बसा ना.